महाराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांना जोडणारे अग्रगण्य बिझनेस नेटवर्किंग व्यासपीठ GM Mahabeej 2026 या प्रमुख आंतरराष्ट्रीय व्यावसायिक परिषद व प्रदर्शनाची घोषणा शुक्रवारी पुण्यातील पत्रकार परिषदेत डॉक्टर जितेंद्र जोशी, डॉक्टर सुनील मांजरेकर, विवेक कोल्हाटकर, दीपाली गडकरी, नितीन सास्तकर, श्री अशोक सावंत यांच्या वतीने करण्यात आली आहे. या उपक्रमाला ग्लोबल इंडिया बिझनेस फोरम या भारतातील वेगाने वाढणारे आंतरराष्ट्रीय बिझनेस चेंबर यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. महाबीज 2026 मध्ये 15पेक्षा अधिक देशातील 800हून अधिक उद्योजक सहभागी होण्याची अपेक्षा असून हा उपक्रम जागतिक स्तरावरील भागीदारी, निर्यात आणि गुंतवणुकीसाठी प्रभावी व्यासपीठ ठरेल, असा विश्वास देखील डॉक्टर जितेंद्र जोशी यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी डॉक्टर सुनील विनायक मांजरेकर, अध्यक्ष, Gulf Market Business Forum, GMBF Global. GMBF Global गेली गेली 20 वर्ष दुबईमध्ये कार्यरत आहे. The main objective जीएमबीएफचा होता की महाराष्ट्रीयन एंटरप्रिनरशिप तयार करणे, म्हणजे एम्प्लॉई टू एम्प्लॉयर अशा आम्ही जवळजवळ 200च्या वरती सक्सेस स्टोरी तयार केल्या. आणि जीएमबीएफ हा प्लॅटफॉर्म यांनी एक महाबीज म्हणून एक ब्रँड तयार केला आणि पहिलं महाबीज हे झालं 2010 मध्ये. आणि आता हे दर 2 वर्षांनी महाबीज हा कार्यक्रम होतो दुबईमध्ये. आणि हे आता सध्याचं आमचं महाबीज आहे, हे नववं महाबीज आहे आणि 31 Jan 2026ला अल हब्तूर पोलो क्लब या पंचतारांकित हॉटेलमध्ये आहे आणि त्याचा टायमिंग असेल 10 टू, त्याचा टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. आणि दुसऱ्या दिवशीचं महाबीज आहे अटलांटिसमध्ये आणि त्याचा टायमिंग आहे 8:30 to 6:30. या 2 दिवसाच्या कॉन्फरन्समध्ये जवळजवळ 1000 लोक अपेक्षित आहेत अराउंड 25 कंट्रीज मधनं. आणि महाराष्ट्रातून आम्ही अपेक्षा करतो की 600 ते 700 लोक येतील या महाबीजसाठी आणि त्याचा फायदा होईल. आणि गल्फ फूड एक्झिबिशनच्या लागूनच आम्ही ह्या डेट घेतला आहे आणि गल्फ फूड आणि संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी महाबीजचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे जे व्हिजिटर येतील त्यांना गल्फ फूड आणि महाबीजचा एकाच ह्याच्यामध्ये फायदा घेता येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Jitendra Joshi, the founder president of Global India Business Forum. आज आपल्या बरोबर सुनील मांजरेकर, जे माझे जवळचे मित्र पण आहेत आणि प्रेसिडेंट आहेत गल्फ महाराष्ट्र बिझनेस फोरमचे. या वर्षीचा जो महाबीज प्रोग्राम दुबईमध्ये 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीला होतोय, तर त्या प्रोग्रामला पूर्ण सपोर्ट करण्याच्या दृष्टीने आमचं organisation global India business forum, जसे महाराष्ट्रामध्ये आणि इंडियामध्ये मोर दॅन 97,000 मेंबर आहे आणि 150 कंट्रीत काम करणारे ऑर्गनायझेशन आहे, तर आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट द्यायचं ठरवलंय की आणि त्यांचं जे व्हिजन आहे की महाराष्ट्रीयन बिझनेस आणि उद्योजकांना आंतरराष्ट्रीय पातळीवर घेऊन जाणं हा महत्वाचा आमचा आणि त्यांचा हा कॉमन उद्देश आहे. ऑलरेडी आजपर्यंत 8 महाबीज चांगले सक्सेसफुल झाले आणि यावेळेचं जे 9वं महाबीज आहे त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातनं, इंडियातनं 1000 पेक्षा जास्त उद्योजकांना, SME उद्योजकांना प्रोत्साहन देणं, त्यांनी तिथं येणं, याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट या माध्यमातून करेल की या बेनिफिट्सचा तुम्ही नक्की फायदा घ्या, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भारताला जर चांगली उद्योजकता वाढवायची असेल, इकॉनॉमी स्ट्रॉंग करायची असेल आणि भारताला थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी जर आपल्याला बनवायचं असेल तर अशी महाबीज सारखे प्रोग्राम जे GMBF arrange करते त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही या प्रोग्रामवर आलात तर तुम्हाला निश्चित आणि सगळ्यात इम्पॉर्टंट वेगवेगळ्या सेक्टरचे अपॉर्च्युनिटी तिथं अवेलेबल आहेत. तर दुबई एक लुक्रेटिव्ह लोकेशन आहे आणि GMBF सारखं ऑर्गनायझेशन जेव्हा असे प्रोग्राम करते तर मला वाटतं महाराष्ट्रीयन उद्योजकांसाठी ही.